Dombivli MIDC निवासीमध्ये एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुप आणि मिलापनगर रेसिडन्स वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक महिला दिनानिमित्त रविवार सकाळी 7 वाजता सायकल फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या फेरीत लहान मुले, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक असे 105 जण सहभागी झाले होते. सदर फेरी मिलापनगर साफल्य बंगला RL 57 येथून निघून Greens English School, Saint Joseph School, Doctor Nanasaheb Dharmadhikari Road, Kaveri Chowk, Subhash Dairy, Model College bus stop, service रस्त्यावरून वंदे मातरम उद्यान ते परत साफल्य बंगला मिलापनगर येथे येऊन तेथे सायकल फेरीची सांगता झाली. तेथे ज्यांनी सायकल फेरीत भाग घेतला त्या सर्वांना मेडल आणि गुलाब फूल देऊन सन्मान करण्यात आला. या फेरीत काही जणांनी विविध पेहरावात व पारंपरिक वेशभूषा यामध्ये येऊन त्यांनी जनतेला काही संदेश दिले. पर्यावरण व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि सुरक्षा, स्वच्छता इत्यादी बरोबर छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, विविध भाषिक व प्रांतिक अशा वेशभूषा या लहान मुलांपासून ते वरिष्ठ नागरिक, महिला यांनी केल्या होत्या. काही ज्येष्ठ नागरिक पुरुषांनी पण यात भाग घेतला होता. उत्कृष्ट वेशभूषा करून यात भाग घेणाऱ्या 3 जणांना पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. आद्विका तेजस गाडेकर लहान मुले गट, दीपाली राणे तरुण महिला गट, गीता खंडकर वरिष्ठ महिला यांना उत्कृष्ट वेशभूषा पारितोषिक मिळाले. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सौ माधवीताई भाऊसाहेब चौधरी आणि मिलापनगर महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ माया परांजपे या उपस्थित होत्या. त्यांनी या सायकल फेरीला झेंडा दाखवून सुरुवात केली. तसेच त्यांच्याच हस्ते समारोप करून भाग घेणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सौ हर्षल सरोदे, वर्षा महाडिक, सुवर्णा राणे, सरोज विश्वमित्रे, योगिता थोटांगे, कल्पना बोंडे, दीपा नाईक, शोभा चौगुले इत्यादी महिला कार्यकर्त्या उपस्थित होते.
सामाजिक संस्थेतर्फे माझा मागच्या वर्षी महिला दिनानिमित्त माझा सत्कार केला होता आणि तिथे या दोघींनी मला चॅलेंज टाकलेलं की हर्षल, तू आम्हाला सायकल शिकवशील का ह्या एजमध्ये? त्याच्यानंतर हा एव्हरग्रीन सायकल प्रेमी ह्यांच्या वयाच्या हिशोबानेच हे नाव क्रिएट झालेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.